A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची अहमदनगर जिल्हा आणि अकोले तालुक्याची कार्यकारिणीची निवड काल संपन्न झाली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते अहमदनगर जिल्हा कार्यकारिणी व अकोले तालुका कार्यकारिणी नियुक्तीपत्र देऊन जाहीर करण्यात आली. अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारिणीत जिल्हा सरचिटणीसपदी श्री भीमाशंकर प्रभाकर कवडे, जिल्हा संघटकपदी श्री ॲडव्होकेट दत्तात्रय माधव निगळे, जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी संतोष दिनकर बोटे यांची निवड करण्यात आली आहे. तर नगर उत्तर महिला जिल्हाध्यक्षपदी सौ स्वातीताई संदीप शेनकर यांची निवड करण्यात आली. अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुकाध्यक्षपदी श्री शरद कारभारी चौधरी, कार्याध्यक्षपदी ईश्वर सोमनाथ वाकचौरे तर सचिवपदी प्रशांत रावसाहेब धुमाळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अकोले तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी श्री अक्षय अरुण आभाळे, कार्याध्यक्षपदी शुभम संजय येलमामे, अकोले शहराध्यक्षपदी श्री विनायक विठ्ठल धुमाळ, युवक शहराध्यक्षपदी पराग चंद्रकांत वाडगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अकोले तालुका महिला अध्यक्षपदी नीताताई दत्तात्रय आवारी, कार्याध्यक्षपदी राजूरगावच्या सरपंच सौ पुष्पाताई दत्तात्रय निगळे तसेच उपाध्यक्षपदी उज्ज्वला ज्ञानेश्वर राऊत, अकोले शहराध्यक्षपदी भीमाताई बबन रोकडे तर तालुका कार्यकारिणी अंजली कनाके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कार्यकारिणीत निवड झालेल्या सर्वांचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यक मंत्री हसन मुश्रीफ तसेच अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांनी अभिनंदन केले. जिल्हा कार्यकारिणीत अकोले तालुक्याच्या कार्यकर्त्यांना संधी मिळाल्यामुळे आनंदाचे वातावरण आता तयार झाले आहे. तर पक्षावर पुन्हा गायकर गटाची सत्ता असल्याचे बोलले जात आहे. AVP NEWSसाठी सुनील शेनकर, अकोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.